नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री बसंती चॅटर्जी यांचे त्यांच्या राहत्या घरी निधन झाले आहे. बऱ्याच कालावधीपासून बसंती चॅटर्जी कॅन्सर या गंभीर आजाराशी झुंज देत होत्या. मागील काही महिन्यांमध्ये आजारपणामुळे त्यांची प्रकृती खालावली होती. बुधवारी तेरा ऑगस्ट पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. चॅटर्जी यांनी बंगाली चित्रपटसृष्टीत खूप काम केले होते. पन्नास वर्षांपेक्षा जास्त कारकिर्दीत त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले होते. फक्त चित्रपटच नाही तर टीव्ही मालिकांमध्येही बसंती चॅटर्जी झळकल्या होत्या. गीता एल एल बी या मालिकेच्या शूटिंग दरम्यान त्यांची तब्येत अचानक बिघडली. त्यानंतर त्यांनी काम करणे बंद केले. गेल्या काही वर्षांपासून बसंती चॅटर्जी कर्करोगाचा सामना करत होत्या. रुग्णालयातील आयसीयूमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना घरी आणण्यात आले होते. देखरेखीसाठी बसंती चॅटर्जी यांच्या घरी नर्स होती. मागील काही दिवसात त्यांची प्रकृती खालावली होती. अशा परिस्थितीतही त्या अभिनयाशी जोडलेल्या होत्या. बसंती चॅटर्जी यांच्या निधनामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा पसरली आहे. चाहत्यांनीही बसंती चॅटर्जी यांना श्रद्धांजली वाहिली आहे.